कामे पुढे ढकलण्याची प्रवृत्ती असते आणि मग ते कामे आपले समोर जात राहतात. मग ह्या कामांवर आपल्याला कसं नियंत्रण मिळवता येईल यासाठी आपण काही प्रभावी पद्धती या ठिकाणी पाहणार आहे. त्या टेक्निक्सच्या माध्यमातून आपण आपल्या कामांवर नियंत्रण मिळवू शकतो. <clears throat> त्यामध्ये आपली जी प्रवृत्ती आहे काम टाळण्याची, त्यावर आपल्याला नियंत्रण मिळवायचं आहे. तर ते कसं साध्य करता येईल याबद्दल आपण काही टेक्निक पाहू. सर्वात आधी म्हणजे आपण लहान गोष्टीपासून सुरुवात करायला पाहिजे, म्हणजे आपण लहान पावले टाकायला पाहिजे. जसं मोठ्या कार्याचे छोटे व्यवस्थापित भागांमध्ये विभाजन करायचं, म्हणजेच आपण जे मोठं काम करणार आहे त्याचे छोटे छोटे भाग आपल्याला पाडायचे आहे. उदाहरणार्थ 10 मिनिटाच्या काळासाठी काम सुरू करा. या पद्धतीने आपल्याला काम करण्यास प्रारंभ करण्याची सोपी पद्धत मिळते, जी कार्याची भीती कमी करत असते. म्हणजे आपल्याला एखादं मोठं काम करायचं आहे, त्यासाठी आपण ते काम बरेच दिवस चालणार आहे. मग आपण काय करायचं की त्या कामाचे रोजचे 10 मिनिट सुरुवातीला द्यायचे आणि अशा पद्धतीने त्या कामाला प्रारंभ करायचा. ही एक सोपी पद्धत आहे काम सुरू करण्याची, कारण एकाच वेळेस जर आपण खूप सारं काम घेतलं तर त्या कामाचा कंटाळा येतो किंवा ते काम आपण टाळतो. म्हणून आपण सुरुवातीलाच काय करायचे का मोठ्या कार्याचे छोटे छोटे भाग पाडायचे आणि मग ते जे आहे ते कमी वेळेमध्ये करायचा प्रयत्न करायचा, ज्याच्यामुळे जी कार्याप्रती आपली भीती असते ती आपली कमी होत जाते. आता हे सगळं ठरवल्यानंतर आपण आपल्या कामाला प्राधान्य द्यायचं आहे की आपण दिवसभरामध्ये जे जे काही काम करतो की नाही. मी उदाहरणार्थ विद्यार्थ्याच्या संदर्भात बोलणार, जी स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी आहे त्यांच्या संदर्भात. तर आपल्याला दिवसभराचा अभ्यास असतो आणि इतर कामही असतात, परंतु आपल्या उद्दिष्टाच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर आपल्याला आपलं उद्दिष्ट आणि त्या अनुषंगाने असणारं जे आपला अभ्यासक्रम आहे तो महत्त्वाचा असतो. म्हणून आपल्या दिवसाच्या कामामध्ये आपण प्रामुख्याने आपल्या उद्दिष्टाच्या दृष्टिकोनातून आपण त्या कामाला प्राथमिकता दिली पाहिजे जो आपला अभ्यास असतो. म्हणजे आपल्या कामाच्या प्रायोरिटीमध्ये आपण सर्वात वरच्या स्तरावर आपला अभ्यास ठेवला पाहिजे.
म्हणजे सर्वात इम्पॉर्टंट काय आहे दिवसभरात तर आपला अभ्यास आहे, तो अभ्यास करणे, त्यानंतर इतर गोष्टी करणे. तर पहिल्यांदा म्हणजे कामाचे आपलं प्राधान्य ठरवावे. त्यासाठी टू do लिस्टसारखे काही ॲप आहे, त्या टू do लिस्टमध्ये अशा प्रकारच्या आपण क्रमवारी लावून ते काम आपण एका वेळेत सेट करून ते करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. त्यानंतर मित्रांनो समय ठरवायचा आहे. म्हणजे आपण जे कार्य पूर्ण करण्यासाठी एक विशिष्ट समय म्हणजे वेळ आपल्याला ठरवायचा आहे. म्हणजे जसं आपल्याला गणित हा विषय, गणित या विषयाचा अभ्यास करायचा आहे, तर मग आपण गणित या विषयाचा अभ्यास करण्यासाठी आपण एका गणित विषय हा आपण एकाच दिवशी करणार नाही. समजा आपल्याकडे जर 20 टॉपिक असेल तर आपण एक एक टॉपिक प्रत्येक दिवस करण्याचा प्रयत्न करतो. मग आता हे एका दिवशी ते टॉपिक ठरवून, जसं सरासरी नावाचं टॉपिक आपण करणार आहे, तर त्याच्यासाठी आपण एक विशिष्ट अशी वेळ ठरवली पाहिजे. म्हणजे मी हे जे चॅप्टर आहे ते 25 मिनिटे करणार आणि त्याच्यासाठीचा जो कालावधी आहे तो आपल्याला ठरवायचा आहे. म्हणजे 25 मिनिट कार्य करायचं आणि त्याच्यानंतर 5 मिनिटाचा ब्रेक घ्यायचा. आणि या दरम्यान आपण पूर्ण एकाग्र असलं पाहिजे, कुठल्याही प्रकारचा मोबाईल आपल्या आजूबाजूला नसला पाहिजे. आणि अशा पद्धतीने आपण 25 मिनिटाचा अभ्यास आणि 5 मिनिटाचा ब्रेक असे एक पोमोडोरो टेक्निक आपल्याला कंप्लीट करायचे आहे. अशा एकूण आपल्याला 4 पोमोडोरो टेक्निक जर आपण कंप्लीट केल्या तर आपल्याला प्रामुख्याने अर्धा ते पाऊण तासाचा ब्रेक घ्यायचा आहे. यावर उपाय आणि प्रेरणा आपल्याला सांगता येईल की आपण काय करायचं आहे की हे सगळं ठरवल्यानंतर बऱ्याचदा काय होतं की अभ्यास करताना आपल्या आजूबाजूला मोबाईल असतो आणि आपण अभ्यास करत असताना या मोबाईलच्या नोटिफिकेशनमुळे म्हणा किंवा सोशल मीडियाच्या येणाऱ्या मॅसेजमुळे म्हणा आपलं विचलित होत असतो आपण आपल्या एकाग्रतेपासून, अभ्यासापासून. म्हणून आपण काय करायचं आहे की मोबाईल एका वेगळ्या जागेवर ठेवून किंवा बंद ठेवून आपल्याला तो अभ्यास करायचा आहे. आणि हे कार्य करताना आपण शांत आणि व्यवस्थित जागेचा शोध घ्यायचा, यामुळे आपली एकाग्रता काय होईल, वाढेल. त्यानंतर स्वतःला प्रेरित केलं पाहिजे. आता बरेचदा मित्रांनो काम करत असताना आपली प्रेरणा जी आहे ती टिकली पाहिजे आणि मग त्या प्रेरणा टिकण्यासाठी आपण काम पूर्ण केल्यानंतर स्वतःला छोटेसे बक्षीस द्यायला पाहिजे. म्हणजे मी जर हे टास्क पूर्ण केला 25 मिनिटाचा, तर मी काहीतरी स्वतःला काय केलं पाहिजे, प्रेरित करण्यासाठी काहीतरी एखादं बक्षीस दिलं पाहिजे. जसं की एखादा आवडता स्नॅक्स खाल्ला पाहिजे किंवा छोटा ब्रेक घेतला पाहिजे. हे काम पूर्ण करण्याची आपल्याला प्रेरणा आणते.
त्यानंतर आपले जे आपण काम करत आहे ते उद्दिष्ट स्पष्ट करा. म्हणजे जसं आपल्याला <clears throat> त्या ठिकाणी जॉब मिळवायचा आहे, गव्हर्मेंट जॉब, हे आपल्याला माहीत आहे. हे काम महत्त्वाचे आहे आणि ते पूर्ण केल्यानंतर काय फायदा होईल याचा विचार आपण केला पाहिजे. जसं आपल्याला अभ्यास करायचा आहे स्पर्धा परीक्षेचा, आपल्याला माहीत आहे की ही आपण या माध्यमातून अभ्यास करून आपण परीक्षा देऊन आपण लागणार आहे, आपलं आयुष्य हे स्थिर स्थावर होणार आहे. म्हणून हे जे उद्दिष्ट आहे हे उद्दिष्ट आपण स्पष्ट केले पाहिजे. जे काम करणार आहे त्याच्या उद्दिष्टापासून मिळणारा फायदा आपण आपल्या डोक्याला सांगितला पाहिजे, ज्याच्यामुळे आपल्याला एक प्रकारे स्पष्ट उद्दिष्ट ठरवणे आणि प्रेरणा वाढते त्याच्यामुळे. आता या सगळ्या गोष्टीचा निष्कर्ष असा होतो की कामाच्या पुढे ढकलण्यावर मात करण्यासाठी योजलेल्या उपायांचा अवलंब करा. लहान पावले आणि ठोस उद्दिष्टे ठरवून आपण प्रभावीपणे आपल्या कार्यक्षमतेत वाढ करू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या कामावर आपल्याला नियंत्रण आणता येते. मी थोडक्यात सांगतो, आपलं दिवसभराचं उद्दिष्ट ठरवायचं, जे आपल्याला करायचं आहे ते, त्याचा प्राधान्यक्रम ठरवायचा आणि प्राधान्यक्रम ठरवल्यानंतर आपण त्या ठिकाणी ते उद्दिष्ट साध्य करण्यासाठी त्यासाठी एक निश्चित वेळ ठरवायचा आणि ती वेळ ठरवून त्या वेळेमध्ये ते काम आपण पूर्ण करायचं आणि पूर्ण केल्यानंतर आपल्याला त्यापासून प्रेरणा मिळावी म्हणून आपण त्या स्वतःला काय द्यायचं आहे, बक्षीस द्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण आपल्या कामावर काय करू शकतो, नियंत्रण मिळवू शकतो. तर मित्रांनो, हे होतं कामावर आपल्या नियंत्रण मिळवण्याची टेक्निक. धन्यवाद मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबू.